तालुका श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
ओके, श्रीगोंदावरून गावरानमध्ये आहेत ना बोकड?
हा. हा.
आणि किती आदतमध्ये किती किती महिन्याची असते ने?
हे 4-4-4 महिन्याची.
4-4 महिन्याची. काय किंमत सांगताय? नाही, करड्यांची विक्री कशी झाली?
ही किरी 5.5ने मागत आहे.
5.5. ओके. आणि किती महिन्याची करडं असते नी?
ही 4 महिन्याची करड आहे.
4 महिन्याची. ओके. कोणत्या कोणत्या शाळा आहेत सर या?
ही आपल्या ही काटेवाडी आहेत.
काठेवाडीमध्ये आहे.
हा, उस्मानाबाद आहेत.
ओके. का आता गाभण आहे का खाटे आहेत?
गाबणी शेळ्या आहेत.
सगळ्या गाभण आहेत.
हो,
ओके, पाहू शकाल. आणि किती वेळ किती वेळ त्याच्या शाळा असतील या?
कवळ्या शेळ्या आहेत हे. हे दोन दोन त्याच्या शेळ्या आहेत.
दोन दोन याताच्या. तर बाबा आहेत आपल्यासोबत. बाबा, कुठून आले तुम्ही?
करंजीवर
करंदीवरनं. आता हे कोंबड्या आणल्यात विकायला, कोणत्या कोंबड्या आहेत हे?
हे ते.
ते कोकरेलमधले आहेत. जे पिल्लावाले येतात पाठीमध्ये पिल्लं घेऊन, त्यांच्याकडनं घेतली होती का?
हा, त्यांच्या.
बरोबर. जे पिल्लावाले फिरतात मित्रांनो गावोगावी, त्यांच्याकडनं ही पिल्लं घेतलेली आहेत.
हा, त्यांच्याकडून घेतले.
आणि ते सगळे कलर कलर दिलेली पिल्लं असतात ते, पण त्यानंतर असे होतात ते.
सफेद.
हो. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे शिरूर कृषी उत्पन्न बाजार समिती, शिरूर जिल्हा पुणे, उपबाजार पाबळ येथे. इथे भरणाऱ्या जो बकरी बाजार आहे त्या बकरी बाजाराला आज आपण भेट दिलेली आहे. आणि हा बाजार कशा प्रकारे भरतो, या बाजारामध्ये कोणता कोणता माल विक्रीसाठी येतो, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आपल्यासोबत शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी आहेत साहेब. आज आपल्याला पाबळ बाजाराबद्दल माहिती देतील.
आपले शिरूर बाजार समितीचे उपबाजार पाबळ येथे नव्यानेच 5 फेब्रुवारी 2025 पासून दर बुधवारी सुरू केलेल्या शेळी मेंढी बाजारला अत्यंत चांगला असा प्रतिसाद शेतकरी, मेंढपाळ, व्यापाऱ्यांकडून मिळत आहे. व्यापारी पुणे जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून खरेदीसाठी नियमित येत आहेत. शेतकरी सुद्धा संपूर्ण पुणे जिल्ह्यातून आपली शेळी, मेंढी, बकरे, बोकडांची आवक करत आहे. दर बुधवारी सकाळी 6 वाजता भरणारा हा बाजार अतिशय चांगल्या मोठ्या प्रमाणात दर बुधवारी वाढत चाललेला आहे. या बाजारामध्ये शेतकऱ्यांना जवळची बाजारपेठ, हक्काची बाजारपेठ, कमी खर्चा, वाहतूक खर्चामध्ये शेतकऱ्यांना आपला माल आणता येतोय. मार्केट यार्डमध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी टॉयलेटची सोय, मुतारीची सोय, वॉल कंपाऊंडची सोय, प्रशस्त गेट आणि सावलीसाठी झाडांची सोय बाजार समितीने केल्यामुळे सर्व शेतकरी व्यापाऱ्यांच्या मनामध्ये बसलेला हा बाजार अल्पावधीतच या बाजाराने मोठं स्वरूप धारण केल्याशिवाय राहणार नाही. तरी सर्व शेतकऱ्यांना मी नम्र आवाहन करतो की आपली असणारी शेळी, मेंढी, बकरे आपण दर बुधवारी पाबळ येथील बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आवक करून बाजार मोठा करण्यासाठी हातभार लावा ही नम्र विनंती करतो.
सर, हा बाजार किती वाजता चालू होतो?
हा बाजार दर बुधवारी सकाळी 6 वाजता चालू होतो.
ओके, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकाल बाजार 6 वाजता चालू होतो सकाळी आणि गाड्या भरून आता जायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकाल गाड्या भरून जातात ते आणि काही माल जो आहे तो शिल्लक राहिलेला आहे, त्याची पण विक्री चांगली होते. इकडे तुम्ही पाहू शकाल बरेच शेतकरी आणि व्यापारी आहेत. कोंबड्या तुम्ही पाहू शकाल. दादा घरगुती कोंबड्या आहेत का?
हा, घरगुती आहे.
कुठून आले होते तुम्ही?
कानून मेसेज.
कानूर मेसाईवरून. आता हे कोंबड्या आणले ते कोणते गावरान आहे कोणते?
कावेरीमध्ये, गावरान कावेरी.
कावेरीमध्ये गावरान. काय किंमत सांगताय?
त्याचे 500 रुपये सांगितले.
500 रुपये. काही मागणी वगैरे झाली का?
नाही तरी आजचं मार्केटमध्ये नाही एवढं.
ओके, म्हणजे विक्री चालू आहे तुमची. आणि घरी काय फार्म आहे का आपला?
आपले एक 101 कोंबड्यांचं फार्म आहे.
फार्म आहे, कुठे आहे तो?
कानून मेस आहे.
ओके, आणि आपल्याकडे कावेरीचे कोंबडे आहेत.
कावेरीचे कोंबड्या.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
हां, आहे ना.
सांगा.
7350219891.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि त्यांच्याकडे कावेरी कोंबडे आहेत. वजन किती असेल यांचं?
1.5 किलोच्या प्लस आहे सगळे.
1.5 kilo plus. Okay, ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी इकडे पण पाहू शकाल, तेव्हा हे पण कावेरीमध्येच आहे. तुमचे आहे का? काय किंमत सांगता दादा? 400 रुपये. पाहू शकाल. आणि इकडं मेंढ्या पण आहेत बघा, भरपूर माल येतोय. उशीर झाला आपल्याला यायला. दादा तुमचे आहे का?
हां,
काय किंमत सांगताय?
त्याचं 6,000.
6,000. किती महिन्याची असेल?
हे असं 4 महिन्यात.
4 महिन्याची. 6,000 रुपये किंमत सांगतात ते. काय मागणी वगैरे झाली का?
हां, झाले ना.
कितीपर्यंत मागितली?
4ला माहिती.
4ला मागितली. इकडं बोकड आहेत बघा गावरानमध्ये. दादा तुमचे आहेत का?
हा, वांगदरी, श्रीगोंदा तालुका.
कुठून आले होते? श्रीगोंद.
हा, श्रीगोंदा.
कोणता तालुका? श्रीगोंदा. ओके, श्रीगोंदावरून आले.
हा
गावरानमध्ये आहेत ना बोकड?
हा.
आणि किती आदतमध्ये किती किती महिन्याचे असतील हे?
हे 4-4-4 महिन्याची.
4-4 महिन्याची. काय किंमत सांगताय?
त्यांचं 11,500 रुपयांनी सांगतोय.
11,500. काय मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली की.
ओके, आणि बाजारात आज आवक कशी आली होती?
बरी होती मॅडम.
मीडियम होती.
हां.
ओके, ठीक. ठीक आहे. इकडं पण तुम्ही पाहू शकाल, करडे आहेत बघा.
पाहून जा, 2 मिनिटं.
मला बघायचं बाजार कसं काय?
इकडं हे खरेदी केलेला माल आहे बघा. खरेदी केलाय का?
नाही, घरी चालायचं नाही.
मग विक्री नाही झाली. ओके, कसे मागत होते?
हे त्याची आपल्याला आहे.
कसे मागत होते?
काय मागत होते आपले 2000 रुपये.
कमी मागत होते. ओके, कमी मागणी झाली म्हणून घरी घेऊन चालले.
बाकी इकडे पण करडे आहेत बघा, बऱ्यापैकी करडे आलेले आहेत बाजारात. दादा नमस्कार दादा.
काय हो,
दादा आहेत आपल्यासोबत. किती करडे आणले होते दादा आज?
आज होती 10-15 कडे होती, मग टोटल 14-15 होती.
ओके,
कारण इकल्यात बाकीचे एवढे राहिले.
14-15. ओके, कशी विक्री झाली आज?
आज शेळ्या इकल्यात 14,000 रुपयांनी.
ओके, म्हणजे शेळ्या आपल्या होत्या नाही. करड्यांची विक्री कशी झाली?
ही इकरी 5.5 मागत येते.
5.5. ओके, आणि किती महिन्याची करडं असते नी?
ही 4 महिन्याची करडे.
4 महिन्याची. ओके, गावरानमध्ये आहे बघा, 4 महिन्याची करडे आहेत. आणि आपण हा पण बाजार करता ना पाबळचा, चाकणचा पण?
हा चाकण शिकर आपला तळेगावचं पण करतो.
हो. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे करडच असतं ते.
हा करडा असतो.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
घ्या ना शेठ, 9604 44 80 77.
ओके, आपल्यासोबत व्यापारी आहेत, सर आहेत आपल्यासोबत. सर, कुठून आले होते तुम्ही व्यापार करण्यासाठी?
पुण्यावरून, खडकी बाजारवरून.
खडकी बाजारावरनं. आता काय काय माल खरेदी केला
मेंढरं घेतले, बोकड घेतले, शेरडं घेतले.
आणि हा जो बाजार चालू झाला आहे नवीन, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा, चांगला होता बाजार. नाही, बाजार चांगला होतं, सोय पण चांगली आहे, समजा चांगलं आहे.
हां, आणि आवक वगैरे कशी होते?
हो, चांगले ना, भेटले बकरे आज.
भेटले, चांगले भेटले. ओके, ठीक.
धन्यवाद. चांगले भेटले बघ.
मित्रांनो, पाळीव शेळ्यामध्ये पण शेळ्या आहेत बघा.
3 शेळ्या
कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत सर या?
ही आपल्या ही काटेवाडी आहेत.
काठेवाडीमध्ये आहे.
हा, उस्मानाबादी
ओके, का आता गाभण आहे का खाटे आहेत?
गाबणी शेळ्या आहेत.
सगळ्या गाभण आहेत.
हो,
ओके, पाहू शकाल. आणि कितव्या कितव्या याताच्या शेळ्या असतील या?
कवळ्या शेळ्या आहेत हे दोन दोन्ही त्याच्या शेळ्या आहेत.
दोन दोन याताच्या. काय किंमत सांगताय?
शेळ्या दिलेली आहेत हे.
दिल्या का?
हो, दिले ती.
ओके, कशा दिल्या या शेळ्या?
ही शेळ्या आहेत ना 14,300 दिलेली आहेत.
हां, 14,300 सगळ्या.
हो, सगळ्या.
ओके, आणि ही इकडे बसलेली?
ती आपली कोणती ही ना, ही आपली नाही आहे.
हां, आपली नाही. ओके, त्या 14,300 दिलेल्या आहे बघा. आणि दादा असतात ते पाबळ बाजारामध्ये शेळ्या घेऊन येतात, शेळ्या आणि करडं.
शेळ्यांकडे.
ओके, तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. जर आपल्याला क्वालिटीमध्ये शेळ्या आणि करडं हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
बाकी माल तुम्ही पाहू शकाल. इकडे मेंढ्या पण आहे आणि आपल्याला यायला उशीर झाल्यामुळे बऱ्याच गाड्या पाठीमागे चाललेल्या आहेत.
बकरी.
नमस्कार दादा, कुठून आले होते?
नमस्कार. वरुड.
वरुड्यावरनं.
हा.
आता हा बाजार चालू झालाय, काय सांगाल बाजाराबद्दल?
आता एवढी आम्हाला काय माहिती नाही त्यातली, आम्ही पहिल्यांदाच आलो.
नाही, बोल ना, चांगला
पहिल्यांदाच आले का?
हा,
बाजार आहे.
ओके,
पहिल्यांदाच आहे.
काय सांगाल दादा बाजाराबद्दल?
बाजार चांगला आहे हा.
हां, ओके,
आणि आता जवळ पण झालंय. लोणीला जो होता तो आता पाबळला आलेला आहे, त्यामुळे बाजाराचं आता बरं झालेलं आहे.
बरोबर. आणि आवक कशी होती बाजारात, म्हणजे नवीन बाजाराच्या मानाने?
आवक थोड्या प्रमाणात, नवीन बाजाराच्या मानाने आवक एकदम चांगली आहे, एकदम चांगली.
एकदम चांगली आहे. ओके, आता दादा हे मेंढ्या आणल्या तुम्ही, कोणत्या मेंढ्या आहेत?
हे जावळे आपले गावरान.
गावरानमध्ये.
हा, गावरान.
किती वय असेल यांचं?
त्यांचं 1.5-2 महिने.
1.5-2 महिने. काय किंमत सांगताय?
किंमत आहे यांची 15,000 रुपये.
त्याची किंमत आहे
15,000 जोडीची.
हा, जोडीचे.
काय मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली 7,000पर्यंत त्यांची.
ओके, 14,000 जोडी.
मग 14,000ची जोडी.
ओके, पाहू शकाल. आणि नवीन बाजार असल्यामुळे व्यापारी पण बऱ्यापैकी येत असतील.
हा, बऱ्यापैकी आहेत,
हा, नाही, येतात येतात.
येतात ना?
हा, येतात.
येतात ना चांगल्यापैकी.
फक्त बाजार सकाळी लवकर भरतोय.
हा, सकाळी लवकर बोल.
हा, लवकर भरतं फक्त बाजार सकाळी आणि व्यापारी बऱ्यापैकी येते इथं.
ओके ओके, तर धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.
तर पाहू शकाल इकडं कोंबडे पण आहेत बघा गावरानमध्ये. दादा कुठून आले होते?
आम्ही सविंदणे, माजी सरपंच सविंदणे, संतोष मेचे.
सविंदणे. ओके ओके. आता हे कोंबडे आणलेत विक्रीसाठी, कोणते आहेत?
हे आपले घरचे गावरान आहेत.
घरचे गावरान आहेत. काय किंमत सांगता कोंबड्यांची?
यांचे मी 3000 सांगितले सर्वांची, म्हणजे 700 रुपये जात असे
ओके, 700 रुपयांनी सरासरी 3000 सगळ्यांचे मिळून.
एक एक. हा, म्हणजे सगळे सरसकट
हां, काही मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली 2600पर्यंत.
2600 पर्यंत. ओके. आणि आता हा जो बाजार चालू केलाय बाजार समितीने, तर बाजाराबद्दल काय सांगाल?
पण बाजार समितीचा चांगला निर्णय घेतला आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला 2 रुपये मिळाले पाहिजे, परंतु अजून त्याचा प्रसार आणि प्रचार थोडासा होणं बाकी आहे, कारण व्यापारी जास्त दिसतात इथं, पण विक्रेते कमी दिसतात जरा.
ओके, शेतमाल कमी येतोय, बरोबर. आणि सकाळी लवकर चालू होतो बाजार.
नाही, सकाळी लवकरच पाहिजे ना, कारण बाकीचे पण शेतकरी वर्गाला कामं करता आली पाहिजे.
बरोबर. हां, आणि सुविधा वगैरे कशा आहे बाजारात?
सुविधाचा माझा पहिला दिवस, आता हे काय आपण काय व्यापार करत नाही, काय नाही,
ओके,
पण एकंदरीत चांगलं आहे. आता हे तरकारी वगैरे आम्ही घेऊन येत असतो, आम्हाला त्यातला आहे अनुभव.
चांगलं आहे.
आता हे यातला काय अनुभव आता.
बरोबर. ओके, धन्यवाद सर.
ओके.
तर कोंबडे पाहू शकाल. तर बाबा आहेत आपल्यासोबत. बाबा कुठून आले तुम्ही?
करंजीवर.
करंदीवरनं. आता हे कोंबडे आणलेत विकायला, कोणते कोंबडे आहेत ते?
इलायची.
ते कोकरेल मधले आहेत. जे पिल्लावाले येतात पाठीमध्ये पिल्ल घेऊन, त्यांच्याकडनं घेतली होती का?
हा, त्यांच्या.
बरोबर. जे पिल्लावाले फिरतात मित्रांनो गावोगावी, त्यांच्याकडनं ही पिल्लं घेतलेली आहेत.
हा, त्यांच्या कोण घेतले.
आणि ते सगळे कलर दिलेली पिल्लं असतात ते, पण त्यानंतर असे होतात ते.
सफेद होते.
हो, कोकरेलमध्ये होतात ते, कोकरेल व्हरायटी असते. सगळे कोंबडेच होतात ते याच्यामध्ये, पाहू शकाल.
सगळे कोंबडे कोंबडे.
आता किती आणलेत कोंबडे विकायला?
10 आहेत.
10 आहेत. आपण लय उशीर आले आज.
त्याला टाइम झाले.
काय किंमत सांगताय त्यांची?
200 रुपये.
200 रुपये. ओके, परवडता 200 रुपयाला द्यायला?
त्याला तर नाही परवडलं तरी द्यावं लागत त्याला, काही इलाज नसतं.
बरोबर.
ठेवून काय करणार त्याला ना, असं आहे त्याला.
हो, ओके. तर पाहू शकाल.
ठेवून काय करणार?
आणि घरी किती आहेत अजून?
अजून घरी जवळ 25 आहे त्यांची काय.
25-30. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर आता मला हे तोंड पाठ.
हे यायला घ्यायला ना.
हा, म्हणजे कुणाला हवे असतील तर कॉन्टॅक्ट करतील ते.
होईल.
1.5 किलो किलो 1.5 किलोचं वजन असेल ना?
1 किलो.
अरे काय
1 किलोच आहे ना, एक एक किलो भरते. 1 किलोच भरते ना, मी सांगतो ना, 1 किलोच भरते.
1 किलो ना पाहू शकता.
1 किलो.
अरे पुल बहुत इधर है, पर इधर देखो ना.
कुछ जैन है, कुछ बटले.
एक एक किलोच भरते की 1 किलोच जास्त भरते, काही काही कमी भरते.
नहीं नहीं, अरे पर मैं क्या बोलता है, इधर देखो ना, पोल कितना इधर दिख रही है.
हर वैसे रहता नहीं, चूड़ा उड़ी भी जन लगता है ये,
ऊपर से पोल बहुत इधर दिख, ऊपर से पोल कितना इधर दिख रहा है.
चूड़ा उड़ने भी जन लगता.
तर बाबांचा जो नंबर आहे 8805380224 हा नंबर आहे दादांचा. जर कुणाला हवे असतील तर त्यांना नक्की कॉल करा. आणि त्यांचं जे गाव आहे ते करंदी गाव आहे, करंदीवरून आले होते.
खाने में नंबर एक लगेंगे कोकरेल है सर. बाबा कैसे दिले?
ते 200.